नमस्कार मित्रांनो, Vishal Shinde बारा चौदा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मित्रांनो वासरू बघत असाल, ती आपल्या मित्राचं वासरू आहे, त्यांनी नवीन खरेदी केली, तर खूप मस्त आहे. आणि ते आपण जाणून घेणार आहे किती महिन्याचं आहे आणि आदत आहे का दुसरं आहे. नाव सांग.
माझं नाव ओंकार मदने.
ओमकार मदने. आ, किती महिन्याचा आहे आता सध्या?
दहा महिन्याचा.
दहा महिन्याचा. आणि कुठं कुठं पळावलं आता सध्या?
सध्या तरी त्याचा फेरच चालू आहे.
फेरं चालू का? किती फेरं टाकल्यात आता सध्या?
चार वेळा टाकलं त्याच्यात.
चार वेळा का?
दोन्ही खांदी बोलतो.
दोन्ही खांदी.
हा.
आणि कुणा कुणा पा फेरा टाकला, कोणत्या कोणत्या नंदी बरं?
ही आपल्या मित्राचा बैल आहे, त्याच्याबरोबर टाकतो.
होय का? त्या मी- नाव काय त्या बैलाचं?
त्या बैलाचं नाव भैरव आहे.
भैरव का?
हा.
आणि तो आता सध्या कुठं कुठं पळालाय भैरव?
तो ब- बरेच मैदान त्याने गाजवले सध्या.
गाजावल्यात का? आणि ही तुम्ही वस्तू घेतली हा, तुम्हाला काय वाटते याचं भविष्य पुढचं, कसा पळेल?
काहीतरी घडवल असं वाटतं.
घडव ना? हा, तर अं, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही आपल्या मित्राचं त्यांनी घेतलेलं आहे. तर अं, तुम्ही पाहू शकता ही वस्तू एकदम भारी. आणि तुम्ही त्याचं खांदा बघत असाल, शिंग बघत असाल, त्याची हाईट बघा, त्याची तब्येत बघा, एकदम परफेक्ट आहे. आणि तुम्ही पाहू शकता. आणि थोडासा ॲग्रेसिव्ह आहे, थोडासा मारतो बरं का, पण आता मारा नाही त्याला. आणि तो कसा करतोय बघा, आणि खूप मस्त आहे. तुम्ही बघा हे कसा आहे तो. आणि नक्कीच भविष्यात मित्रांनो आपल्या मित्राचं नाव करेल आणि नक्कीच करायला पाहिजे, कारण की ते मेहनत खूप घेतोय, त्याच्यामुळे नक्कीच त्याला यश भेटेल. तुम्ही पाहू शकता कसा करतोय आणि खूप मस्त आहे वासरू मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि त्या वासराचा आपण या आदत आहे मित्रांनो, आदत आहे आता सध्या. नाव काय विचारू आपण, तर नाव काय ह्याचं?
रुद्रा.
रुद्रा. तर रुद्रा नाव आहे मित्रांनो. तर हे जे अगोदर तुम्ही घ्यायचे अगोदर त्यांनी ठेवलेलं का तुम्ही ठेवले आता? तू ठेवले आता सध्या?
मी आणल्यानंतर ठेवलं.
तू आणल्यानंतर ठेवले का? तर अगोदर तूच कुठलं नाव होतं अगोदर ह्याच्या अगोदर?
शंकर नाव ठेवलं.
शंकर नाव होतं का अगोदर? आणि आपल्या मित्रांकडं आल्यापासनं रुद्र नाव ठेवले मित्रांनो. आज रुद्रा पण खूप मस्त आहे. आणि तुम्हाला मित्रांनो आणि दाखवणार आहे, आता त्या चांगलाच पळतोय आणि टॉपमध्ये पळतोय तो म्हणजे सांगवीकरांचा चॉकलेट. तर ती तुम्हाला दाखवणार आहे, कारण की आता सध्या टॉपमध्येच पळतोय, फक्त त्याला टॉपचं पैरे भेटत नाही. एक नंबरचं तर पैरे भेटलं तर नक्कीच ते काहीतरी करणार. तर मित्रांनो ही आहे चॉकलेट सांगवी मित्रांनो बारामतीकरांचा. आणि आता सध्या चांगले चांगले मैदान मित्रांनो, चांगला पळालाय टॉपमध्ये, चांगला पळतोय आणि चांगल्या चांगल्या मैदानमध्ये गुलालमध्ये राहिला. तसेच मित्रांनो त्या मैदानामध्ये पण एक नंबर केला आहे आणि चांगले चांगले मैदानं गाजवून ठेवल्यात आणि खूप मस्त आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण कसा आहे मित्रांनो, आणि दिसाय पण एकदम चांगला दिसतोय आणि चांगला नंदी आहे मित्रांनो. आणि आता सध्या चांगलाच पळतोय, फक्त टॉपचं पैरे भेटत नाहीत ह्याला. एक नंबरचं तर पायऱ्या भेटला तर टॉपचा नक्कीच मित्रांनो काहीतरी करणार. आणि मैदानमध्ये पण चांगला पळतोय आणि शिस्त पण चांगली आहे मित्रांनो. आणि दोन्ही खांदे मित्रांनो फिट आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तुम्ही पाहू शकता कसा आहे आज त्या मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्याचा नंबर टाकला ती पण गेला नाही आणि तसंच आहे. आणि खूप मस्त आहे. आणि थोडासा ॲग्रेसिव्ह आहे बरं का, थोडं पुढे गेलं का ना डायरेक्ट आपल्याला मार मारा येणार. तरी पाहू शकता कसं आहे, खूप मस्त आहे मित्रांनो.
आणि ही इकडे आहे मित्रांनो रुद्रा, ही आपल्या मित्राचा आहे आणि मित्राने आता सध्या घेतलेला आहे. तर खूप मस्त आहे, तुम्ही पाहू शकता कसा करतोय बघा नुसता. हा का हा का माराय बघतोय. आणि नक्कीच आपल्या मित्राचं नाव आहे ना नक्कीच करणार बरं का, कारण की मेहनत पण तसाच करतोय मित्र त्याच्यामुळे. आणि त्याची मित्रांनो फिटनेस बघा कसा आहे मित्रांनो, असं हाडूक पण एवढं दिसत नाही आहे काही नाही आणि प्रॉपर मित्रांनो फिट आहे सगळीकडून. तुम्ही पाहू शकता पाय पण कसं आहेत बघा आणि त्याचा खांदा बघा, त्याचे शिंग बघा एकदम परफेक्ट आहेत आणि खूप दिसाय पण चांगला दिसतोय. तुम्ही पाहू शकता दिसाय पण किती मस्त दिसतोय आणि कसा आहे बघा मित्रांनो. आणि रागीट आहे बरं का, एक शिवाय थोडासा तुम्ही पाहू शकता. पुढे गेले की डायरेक्ट आपल्याला मारा येतोय. हा का पुढे गेले की हा कसा करतोय माराय बघतोय. हा का डायरेक्ट पुढे गेले की नक्कीच नाव करेल. आणि त्याचा फेरा टाकलेला मित्रांनो, त्या फेऱ्याचा व्हिडिओ पण आहे, तर तुम्हाला ती शेवट देतो, तर नक्कीच बघा. कारण की तुम्हाला फेऱ्याचा व्हिडिओ बघितला का नाही तुम्ही तर तुम्हाला कळेल ह्या नंदीच्या वासराचा आत आता सध्या तर पळ कसा आहे तुम्हाला नक्कीच समजेल. आणि ती व्हिडिओ तुम्हाला देतो फ- पुढं, तर नक्कीच कंटिन्यू असं खूप मस्त मित्रांनो पळतोय आणि दोन्ही खांदे फिट आहे, त्याच्यामुळे कुठं आतून आतून टाका नाही तर बाहेर बाहेरून टाका तर काहीच फरक पडत नाही याला, कारण की चांगलाच पळतोय आतून पण आणि बाहेरून पण. आणि ती व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ येतो ती नक्कीच व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडला तर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो.